मागील भागात आपण पायपिंग कशी लावायची हे दाखवलेलं होतं. इथे पायपिंग हळूहळू मी व्यवस्थित लावून घेत आहे. अगदी कुठेही चुरी न पडता व्यवस्थित अगदी ठेवून दुमडून पायपिंग करून घ्यायची आहे. पाहिजे असल्यास आपण इथे पायपिंग लेस मिळते किंवा डोरी मिळते, ती पण इथे लावू शकतो, पण मी इथे त्या डोरीचा वापर केलेला नाही आहे. अशी पण फुगीर छान दिसते पायपिंग. इथे पायपिंग पूर्ण झाली. आता स्लीव्ज जोडून घेऊयात. स्लीव्ज जोडताना मध्यभागापासून मी जोडायला सुरुवात करते, म्हणजे एखाद्या साईडला जर भाग कमी अधिक झाला असेल तर तो लक्षात येतो. आता दुसऱ्या साईडने जोडूयात. लगेचच मी त्याला प्रेस बटन पट्टी इथे लावून घेतलेली आहे शोल्डरला आणि सावकाश अगदी शिलाई द्यायची. इथे जेव्हा वळण येतं, गोलावा येतो, तेव्हा चुऱ्या पडण्याची शक्यता असते, तेवढी शिलाई जरा सावकाश करायची. आता इथे दोन्ही बाजू व्यवस्थित जुळवून बघितल्या मी, कमी अधिक राहिले नाहीत ते बघितलं आणि परत एकदा शिलाई घालून घेतली. डबल शिलाई देऊन मी नंतर याला ओव्हरलॉक देखील करणार आहे. आता दुसरी बाही जोडून घेऊयात. मार्किंग बघायचं, समोरच्या साईडने फुली केलेली असते ते मी इथे त्याप्रमाणे जोडून घेतलं आणि जरा मला ती अस्तर जोडताना अशी शिलाई टाईट वाटत होती, खेचल्यासारखी वाटत होती, म्हणून मी ती काढली जराशी आणि नंतर शिलाई द्यायला सुरुवात केली. इथे मी प्रेस बटन पट्टी लावून घ्यायला विसरली आणि अशा प्रकारे इथे स्लीव्ज म्हणजे जोडून झालेली आहे. याला सुद्धा मी व्यवस्थित दोन्ही बाजू जुळतात की नाही ते बघितल्या, डबल आणि नंतर डबल शिलाई घातली. आता साईडने शिलाई मी घालून घेणार आहे. सुईचा दोरा बरोबर बाहेर पडला आणि यात इथे पहिल्यांदा मी शिलाई घालून घेते. आता इथे बघू शकतात जादाचं खूप कापड उरलेलं राहतं, ते मी नंतर सगळ्यात शेवट कापते. कितीही मापात कापलं तरी असं माझ्याकडून राहतं ते कापड. दोन्ही साईडला शिलाई देताना असे धागे कायम निघतातच.
सुईत दोरा घालून मी परत एकदा शिलाई घालण्याचा प्रयत्न केला, परंतु बॉबिनमध्ये काहीतरी गडबड वाटली म्हणून ते नीट केलं आणि नंतर शिलाई व्यवस्थित आली. एक शिलाई घालून झाल्यानंतर साईडचा भाग कापून टाकला. आता टेप घेऊन कमरेचा पूर्ण भाग मोजून घेतला आणि जेवढा भाग जादा येतो त्याला 4ने भागून इथे शिलाई माया देऊन घेतली. साधारण 1.5 ते 2 इंच इतकी मी शिलाई माया घेतली. इथे 5 इंचावर मी मार्किंग करून जिथे स्लीवला सुद्धा मी मोजून मापून मार्किंग करून घेतलं. आपण फक्त दंडघेर मोजलेला असतो, पण इथे मध्ये भागसुद्धा मधला दंडघेर जो असतो तो सुद्धा मापून इथे मी घेते आणि त्यानुसारच शिलाई देते, कारण दंडाकडे काही काही वेळा सैल पडतात ब्लाऊज. अशा प्रकारे 2-3 जादाच्या शिलाया देऊन हा मी ब्लाऊज पूर्ण केलेला आहे. आता हाताकडे जे कापड दिसते ते जादा झालेलं आहे, ते आता मी इथे कापून घेत आहे. खूपही शिलाई माया ठेवली तर ब्लाऊज अंगात व्यवस्थित बसत नाही. इथे मी छातीचा चौथा भाग व्यवस्थित शिलाई करून घेतला की नाही ते याची खात्री केली आणि दुसऱ्या साईडची मी शिलाई घालण्यास सुरुवात केलेली आहे. 3-4 शिलाया एक्स्ट्रा मी देऊन ठेवते आणि याच्यानंतर इथे जादा भाग होता तो मी कापून टाकलेला आहे. याला ओव्हरलॉक सुद्धा मी करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे माझा ब्लाऊज हा शिवून झालेला आहे. याला आता हात शिलाई करून मी घेणार आहे आणि कुठेही इथे इस्त्री न करता जरी शिवला तरी ब्लाऊज अगदी छान आलेला आहे. आणि हा त्याचा फायनल लुक. काच बटन प्लस इथे मी गळपट्टी लावल्यानंतर म्हणजे पायपिंग लावल्यानंतर देखील हात शिलाई करून घेते, हेमिंग घालून घेते आणि हा अशा प्रकारे ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.